आता सध्या गव्हाची पेरणी चालू आहे. यावर्षी पाऊस खूप चांगला झाला, समाधानकारक झालेला आहे आणि शेतीचं उत्पन्नात बी वाढ होईल. सगळं पाणी असल्यामुळे सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार आहे आम्हाला. पण जो आज आम्हाला जो त्रास आहे पाणी भरण्याचा, जे शासनाने जो नियम घातलेला आहे लाईनीचा, एक आठवडा रातपाळी, एक आठवडा दिवसपाळी दिली जाते. आमचं एक शेतकऱ्यांकडून एक निवेदन आहे शासनाला, देशाचे जसं पंतप्रधान म्हणतात की बुवा आता चांगले दिवस येतील सगळ्यांवर आणि संपूर्ण सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहे, पण आम्हाला तर काही वाटत नाही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे बुवा उभं. ज्या दिवशी आम्हाला दिवसपाळी संपूर्ण लाईट दिली जाईल आणि 8 तासाच्या जागेवर आम्हाला जर 12 तास लाईट मिळाली दिवसपाळी पूर्ण, तर खूप आम्ही म्हणू आम्हाला चांगले दिवस आहेत बुवा, आजचे दिवस आहे. आता तर सध्या आमची रातपाळी चांगली, दिवसपाळी तर आमची वाईटच आहेत. आता आमचे आम्हाला रात्री थंडीमध्ये यावं लागतं. थंडीचा पारा जो एक प्रकार इतका वाढलेला आहे आता 2-3 दिवसापासून की रात्री आम्ही साधं पाणी भरायलासुद्धा उभे राहू शकत नाही, आम्हाला शेकोटी करून उभं राहावं लागतं. आणि जर त्यांना वाटत असेल शेतकऱ्यांना रात्रीपाळी लाईन देऊन आनंद मिळत असेल तर एखादी मंत्र्यांनी आमदारांनी आमच्याबरोबर रात्री 12 बसावं, कळेल त्यांना शेतकरी कुठल्या पद्धतीने शेती करतो आणि एकीकडे कृषीप्रधान देश म्हटला जातो आणि त्या कृषीला किती वेदना होतात याच्याकडे बघण्याचं काम कोणी करतच नाही. आणि फक्त काही आहेत दुसरे कामं त्याच्यावर लक्ष दिलं जातं. शेतकऱ्याच्या वेदना काय आहेत, त्याच्यावरती काय त्रास भोगला जातो. आता एकीकडं औषधांचे भाव वाढलेत, खतांचे भाव वाढलेत, मजुरी वाढून गेली आणि उत्पन्नात काहीच नाही. आमचं जेमतेच आहे, आज जे भाव आहेत तेच आम्हाला मिळतात. काही आता जसं आम्ही काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्ही भाव द्या आम्हाला, तो दिला जर गेला तर शेतकरीसुद्धा सुखी होणार आहे. आणि या देशाचं आर्थिक आज जी घडामोड आहे काही, हे सगळं शेतकऱ्यांच्या याच्यावरच चालते. गरीब वर्ग हा सगळं शेतमजूर आहे, शेतकरीच आहे आणि तोच बाजारात जर गेला तर बाजारपेठ पण भरून दिसते, नाही तर ते बाजार पण खालीच आहे. जर शेतकरी सुखी नाही तर सगळेच हे होणार आहे. माझी शासनाला आणि आता चालूच इलेक्शन झालं महाराष्ट्र शासनाचं, आपलं सरकारचं, त्याच्यात BJPला, राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला या जनतेने भरभरून मतं देऊन बहुमत दिलेलं आहे.
नवीन.
या बहुमताचा आमचं आणि आमच्या मतदान केलेल्याचा काहीतरी मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे सरकारकडून. आम्हाला हीच अपेक्षा आहे आता की आम्हाला जर लाईन मिळाली दिवस पाहिजे पूर्ण रात्राच्या ऐवजी तर फार उपकार होणार आहे शासनाचे. आमचं हेच आता सरकारकडे मागणं आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.